चौथा दिवस आहे जी माहिती मिळते ती आज सरकार पातळीवरून एक दोघे जण घेऊन तुम्हाला भेटणार आहेत असं कळलं प्रत्यक्ष काही या दोन तीन दिवसांमध्ये आतापर्यंत काही संवाद झालाय का प्रशासन किंवा सरकार पातळीवर कोणाशी संपर्क नाही झाला परवा दिवशी दिल्लीमध्ये नरेंद्र मोदी यांच्या शपथविधीच्या वेळेस तिन्ही पक्षाचे नेते मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री करणार आहोत काही चर्चा झाली दिसत नाही कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे वर्धापन दिन होता त्यावर काही दिल्लीत काही पक्षाचे नेत्यांचे बैठका होत्या त्यावर चर्चा झाली नाही असं दिसतं आहे त्यामुळे आता इकडे अमरन उपोषण कठोर चालू आहे बैठका घेऊ निर्णय काढू दाटोमोटी लाडीगुडी लागत असते ना मराठ्याला गोड बोलून काटा काढायचं काम करत असते ना एखाद्या ससा अंदाज दिसतोय मग एक कडून म्हणायचं आम्ही तातडीने मार्ग काढतो आणि इकडं कठोर अमोरन उपोषण सुरू आहे तातडीने मार्ग काढून काढतो म्हणायच्या पाच पाच दिवस होऊ द्यायचे म्हणजे याला डाव सुद्धा असू शकतो असं वाटतं शक्यत अशी वाटते अंदाज आहे त्यांना जर मराठ्याची माया असते चार चार दिवस उगूच दिले नसते त्याने म्हणाले की जे आरक्षण आहे ते टिकणार आहे विनाकारण वाद वाढू नये तू आम्हाला कळतं मागच्या वेळेला ते असंही म्हणाले की मराठा आरक्षणामुळे आम्ही पडलो नाही आणि तसं समजून पण नका थोड थांब तुला एकीकडे सांगायचं की चर्चा करतोय दुसरीकडे अशा पद्धतीनं भूमिका मांडायची तर हे केवळ तुम्हाला फेरवण्याच चालू आहे का वाटत मागच्या वेळेला तुम्ही उपोषण केलं होतं त्याला सुद्धा चार पाच सात दिवस झाले होते मात्र सरकारनं कोणतीही दखल घेतली नव्हती यंदाही या वेळेला तसा प्रकार भरू शकतो दिसतो अंदाज दाखवते मराठी एकाच का दाखवते त्यांना नंतर वैद्यकीय पथकाकडून कालपर्यंत तपासणी करण्यात आली होती आता या क्षणला तपासणी केल्यानंतर तज्ज्ञ डॉक्टरांचं असं म्हणणं आहे की आता तुमची चालली आहे त्यामुळे तुम्हाला किमान चलाईन किंवा इतर गोष्टी द्याव्या लागतील हो डॉक्टर म्हणलं काहीतरी ऐंशी बी पी काय म्हणलं मला नाही ते काय ते कमी झाला उपचार घ्यावा लागते चलाईन मी नाही घेणार मागच्या सारखी तुमची भूमिका ठामच आहे की उपचार घेणार नाही घेणार लोकसभेच्या निवडणुका झाल्या आता मंत्री पदाचं वाटप झाली पण विधानसभेच्या निवडणुकीकडे सर्वच पक्ष लागले कुठेतरी मराठा आरक्षणावर सरकार पुढे गंभीर दिसत नाही का दादा वेगवेगळे आमदार जे आहेत ते आता हळूहळू पाठिंबा देण्याचे पत्र जे आहे ते देताना आपल्याला बघायला मिळत आहे थँक्यू थँक्यू Nou pa pleme de mi?